स्वराज दहिकाला महोत्सव डोंबिवली 2025. स्वराज दहिकाला महोत्सव डोंबिवली 2025 येथे शिवसेना युवसेना नेते आमदार माननीय श्री आदित्य ठाकरे, ठाकरे साहेब यांची प्रमुख उपस्थिती. उत्सव, परंपरा आणि एकोप्याचा जल्लोष. गोविंदा रे गोपाळा दहीहंडीच्या उत्साहात सहभागी होत डोंबिवलीतील अनेक दहीहंडी कार्यक्रमांना भेट दिली. प्रत्येक ठिकाणी गोविंदाचा उत्साह, जोश आणि भक्तिभाव अनुभवला. तरुणाईच्या पराक्रमासोबतच समाजातील एकोप्याची भावना, शिस्तबद्ध आयोजन आणि पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडले. या सणाचे स्वरूप केवळ मनोरंजनापुरते मर्यादित न राहता सामाजिक बांधिलकी आणि ऐक्याची जाणीव करून देणारे आहे. हे पाहून मनोमन समाधान वाटले. या दहीहंडी उत्सवांचे यशस्वी आयोजन करणाऱ्या सर्व आयोजकांचे अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी मुकुंद मोरे.
भारत माता की, भारत माता की जय! श्रीराम. आता घोषणा देऊ एक. सगळेजण आहेत तयार? महाराज, ऍडलिप नको लावू, डायरेक्ट आवाज कमी ठेवून प्ले करून ठेवू, नंतर डायरेक्ट आवाज वाढव. काही क्षणात आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेबांचं मुख्य.